नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. रद्द करो, रद्द करो, काला कानून रद्द करो, रद्द करो, रद्द करो, काला कानून रद्द करो, रद्द करो, रद्द करो, काला कानून रद्द करो. अरे जिंदाबाद, जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. अरे जिंदाबाद, जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे रद्द करो, रद्द करो, काला कानून रद्द करो. अरे रद्द करो, रद्द करो, काला कानून रद्द करो. अरे रद्द करो, रद्द करो, काला कानून रद्द करो. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे जिंदाबाद, जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. अरे जिंदाबाद, जिंदाबाद.
आणि अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि ह्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये संविधानाचा अमृत महोत्सव आपण यासाठी साजरा करतो आहोत की जगातली एक सशक्त लोकशाहीच्या वतीनं आपणास या ठिकाणी आश्वासित करू इच्छितोय की आपल्या या आंदोलनामध्ये आम्ही पूर्णतः सहभागी आहोत. आणि उत्सवी वर्षामध्ये जिथं आम्ही जगामध्ये डंका वाजवत आहोत हे आमचं संविधान मानणारं राज्य आहे, आमचं संविधान मानणारं राष्ट्र आहे, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आहोत. आणि त्याच वर्षामध्ये हा सुधारणा विधेयक जेव्हा येतं, ही गोष्ट आपल्या सर्वांसाठी अतिशय दुःखदायक आहे, वेदनादायक आहे. मी महाविकास आघाडीच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी या कायद्याचा जाहीर निषेध करतोय आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं आपणास या ठिकाणी आश्वासित करू इच्छितोय.